हॅलो हॅलो हा बोला फोन करणार कधी फोन केला काल कधी फोन केला तुम्हाला हॅलो बोला किती फोन केला काल तुम्हाला नाही हो बघितलं मिस कॉल नाही मला तर पन्नास कॉल केले असतील लँडलाईन मोबाईल वर मला एक मिनिट साहेब बोलू असतील हॅलो हा साहेब बोला कोण उद्या रेल्वे मल्लिकार्जुन तू कुठल्या तरी एका माणसाला ब्लॅकमेल करतोय ते कुठल्या तरी एका पोरीवर तुमच्याकडे आलं का अरे माझ्याकडे नाही ते शरद पवार साहेब आणि प्रफुल्ल पटेल कडे गेले करत नाही साहेब ती मुलगी आपल्याकडे न्याय मागायला करता नको ते उद्योग मी काय केलं त्याला मालक सिरीज चा मालक येतो समोर हो साहेब माहिती आहे मला ती मुलगी आत्महत्या करायला गेली होती म्हणून तू कशाला बदनाम होतो त्याच्यामध्ये मी काय बदनाम मी काय त्याला काय बोललो का, का साहेब मी काहीच नाही बोललो ना फक्त तोच मला बोलला की त्या मुलीला समजावा गुन्हा दाखल करू देऊ नका बोला मी काय समजवणार बाबा तुझं काय असेल तर तो येऊन भेटून गेला मला नवी मुंबईमध्ये बोला मी समजवतो त्या मुलीला ब्लॅकमेल तर काय मध्ये पडू नको त्याला तुझं सूबत ठीक आहे साहेब ठीक आहे